Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स.
शक्तीपीठ महामार्गाला मंजुरी, 20,000 कोटींची तरतूद, जीएसटीत बदल होणार, मंत्रिमंडळाचे मोठे निर्णय. कोकण कड्यावर भयंकर घडलं, तलाठी आणि अल्पवयीन मुलीची आत्महत्या. रत्नागिरी जिल्ह्यातील या दोन पहिल्या सौर शाळा, वीज बिल शून्य होणार, वर्षाला सुमारे 2 लाखांची बचत. महापालिका निवडणुकाबद्दलची सर्वात मोठी बातमी, प्रभाग रचना प्रक्रियेचे वेळापत्रक जाहीर. आईच्या प्रियकराने केला मुलीवरच अत्याचार, आरोपीच्या दुसऱ्या प्रेयसीने बनवला व्हिडिओ. राज्यात पावसाचे कमबॅक, मध्य रेल्वेवर तांत्रिक बिघाड, हवामान विभागाचा इशारा. खाद्यतेलाला महागाईची फोडणी, आता जादा दाम मोजावा लागणार, इराण इस्रायल युद्धाचा परिणाम. जनावरांनी खाल्ली 4.25 लाखाची रक्तचंदनाची रोपे, मालकावर गुन्हा दाखल. टोल नाक्यावरील कॉन्ट्रॅक्टरला थेट तुरुंगवारी, नितीन गडकरी यांनी भरला सज्जड दम. झेलेन्स्कीच्या हत्येचा कट उधळला, थोडक्यात वाचला जीव. पुणे रेल्वे स्टेशनला थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव द्या, मेघा कुलकर्णींची मोठी मागणी. इराणच्या बंकरमध्ये अशी गोष्ट ज्याचा अमेरिकेलाही धसका. एअर इंडियाच्या दुर्घटनेत दगावलेल्या डॉक्टरांच्या कुटुंबियांना दिले 6 कोटी, जखमींसाठीही हात पुढे. मतदारवाढीच्या आरोपांवर देवेंद्र फडणवीस यांचे राहुल गांधी यांना सडेतोड उत्तर. त्रिभाषा सूत्राला विरोध करणाऱ्यांशी दादा भुसे करणार चर्चा. शिवसेना ठाकरे गटाला आणखी एक धक्का, शेकडो शिवसैनिक अजित पवारांच्या राष्ट्रवादीत. आता बॉम्ब टाकू नका, पायलटला घरी बोलवा, शस्त्रसंधी मोडणाऱ्या इस्रायलवर डोनाल्ड ट्रम्प भडकले. पाकिस्ताननंतर आता बांगलादेश अडचणीत, भारत सिंधू जल कराराप्रमाणे गंगा पाणी करार रद्द करणार. अमोल खोतकरांच्या बहिणीला अटक, घरातच सापडले 22 तोळे सोनं आणि काडतुसं. महायुतीत लढलो तरी बहुमत भाजपचेच असले पाहिजे, जयकुमार गोरेंचं वक्तव्य. खासगी कंपन्यांना मिळणार वीज पुरवठ्याचा परवाना, अदानीचा ठाणे नवी मुंबईवर दावा. वाल्मिक कराडच्या वकिलांनी मकोका हटवण्यासाठी कायद्याचा किस पाडला, उज्ज्वल निकमांनी 50 मिनिटात सगळं खोडून काढलं. विमान प्रवास स्वस्त होणार, इंधन भरण्याचा त्रास संपणार, पहिल्यांदाच या तंत्रज्ञानाचा वापर करून विमान उड्डाण करणार. तिलक वर्माचा शतकी धमाका, इंग्लंडच्या मैदानात जिशान किशनचाही दिसला जलवा.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.